सर्वांना नमस्कार. शैक्षणिक दीपस्तंभ या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. राज्याचे शिक्षण आयुक्त श्री सूरजजी मांढरे यांनी एक नवीन परिपत्रक काढलेलं आहे, थोडक्यात सुधारित परिपत्रक काढलेलं आहे. या संदर्भातील सविस्तर घडामोड आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. राज्यातील सर्व शाळांसाठी माननीय शिक्षण आयुक्त यांचा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. तो निर्णय आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि अजूनही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. चला तर मग सुरू करूया आपला आजचा हा व्हिडिओ. महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय यांनी हे परिपत्रक काढलेलं आहे. दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी हे परिपत्रक निर्गमित केलेलं आहे. निवडणूक सुट्टी संदर्भात हे पत्र आहे. आपण पाहतो विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस सध्या सुरू आहे आणि त्यानिमित्ताने मतदान दिनांक व पूर्व तारखांना शाळांना सुट्टी बाबतीमध्ये यापूर्वी चौदा तारखेला चौदा नोव्हेंबरला एक आयुक्तांचं पत्र निर्गमित त्यांनी केलं होतं. त्या पत्राच्या अनुषंगाने अठरा, एकोणीस, वीस या तीन दिवशी शाळांना सुट्टी देण्याचा अधिकार मुख्याध्यापकांना देण्यात आलेला होता. अशा प्रकारे त्या पत्रामध्ये उल्लेख होता की ज्या ठिकाणी शाळा भरवणं शक्य नसेल अशा ठिकाणी मुख्याध्यापकांनी निर्णय घेऊन शाळांना सुट्ट्या डिक्लेअर कराव्यात. मात्र आता पुन्हा एकदा त्या निर्णयामध्ये कुठेतरी बदल करून माननीय शिक्षण आयुक्तांनी त्या निर्णयाचा खुलासा त्यांच्या भाषेत त्यांनी दिलेला आहे, सविस्तर पत्रही त्यांनी दिलेलं आहे. कारण त्या चौदा नोव्हेंबरच्या परिपत्रकामुळे साहजिकच अनेक संदिग्धता निर्माण झाली होती, गोंधळावस्था निर्माण झाली होती. त्यामुळे माननीय शिक्षण आयुक्तांनी आता त्या बाबतीमध्ये खुलासा केलेला आहे. या पत्राच्या माध्यमातून तो खुलासा आपण बघूया. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये क्षेत्रीय स्तरावरती अठरा एकोणीस रोजी सुट्टी जाहीर करण्याबाबतीमध्ये काही <clears throat> संभ्रम निर्माण झाले असल्याचे दिसत आहे. शासनाच्या संदर्भ क्रमांक एक मधील पत्रान्वये दिलेल्या सूचना अत्यंत स्पष्ट आहेत. याबाबतीत असे कळवण्यात येते की अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या रोजी शाळा सुरू राहणार आहेत. या दिवशी कोणत्याही प्रकारे सार्वत्रिक सुट्टी शासनाने जाहीर केली नाही. अत्यंत महत्त्वपूर्ण आणि स्पष्ट भाषेमध्ये उल्लेख केलेला आहे की अठरा आणि एकोणीस या दोन दिवशी कोणत्याही प्रकारे राज्यातील शाळांना सुट्टी नसणार आहे. केवळ मुद्दा क्रमांक तीन सुद्धा महत्त्वाचा आहे बघा. केवळ ज्या शाळेतील सर्व शिक्षकांची नियुक्ती निवडणूक कामासाठी झाल्यामुळे एकही शिक्षक शाळेत उपलब्ध असणार नाही अशा शाळांबाबत स्थानिक स्तरावर मुख्याध्यापक यांनी त्यांच्या अधिकारात सुट्टी जाहीर करावी व अशा शाळा वगळता उर्वरित सर्व शाळा नियमितपणे सुरू राहतील.
निकष आपल्या सर्वांना कळाला असेल की चौदा नोव्हेंबरच्या परिपत्रकामुळे खरंच गोंधळावस्था निर्माण झाली होती, संभ्रम निर्माण झाला होता की त्या ठिकाणी उल्लेख होता की शाळा भरवणं शक्य नसेल किंवा निवडणूक मतदान केंद्र वगैरे असतील तर तुम्ही सुट्टी घेऊ शकता. मात्र कुठेतरी या पत्राद्वारे आता खुलासा करण्यात आलेला आहे की ज्या शाळांमध्ये सर्वत्र सर्व शिक्षकांची निवडणूक कामासाठी जर ड्युटी अलॉटमेंट आली असेल, एकही शिक्षक शाळेत उपलब्ध असणार नाही, फक्त त्या शाळांच्या बाबतीमध्ये स्थानिक स्तरावरती मुख्याध्यापकांनी निर्णय घ्यायचा आहे आणि सुट्टी विद्यार्थ्यांसाठी जाहीर करायची आहे. आणि उर्वरित ज्या शाळांमध्ये किमान एक जरी शिक्षक उपलब्ध असला तरीसुद्धा त्या शाळा भरवायच्या आहेत, असा स्पष्ट खुलासा यावेळी आता शिक्षण आयुक्तांनी दिलेला आहे. उपरोक्त परिस्थितीतील विशिष्ट शाळांना स्थानिक पातळीवर मुख्याध्यापक यांनी सुट्टी जाहीर करावी, तसेच ही सरसकट व सार्वजनिक सुट्टी नाही याची नोंद घ्यावी, तसेच कोणत्याही शाळा अनावश्यकरित्या बंद राहणार नाहीत याचीही दक्षता घ्यावी. आता ही जी सुट्टी आहे अठरा एकोणीसची, ज्या ठिकाणी कर्मचारी जरी उपलब्ध नसला आणि ती सुट्टी जर स्थानिक पातळीवरती मुख्याध्यापकांनी दिली तर ही सुट्टी सरसकट किंवा सार्वजनिक सुट्टी नाही आहे, विशिष्ट शाळांसाठीच ही सुट्टी असणार आहे आणि कोणत्याही शाळा याचा गैरफायदा घेणार नाहीत किंवा अनावश्यक जिथे जिथे आवश्यकता नाही आहे अशा ठिकाणी शाळा बंद राहणार नाहीत याची दक्षता घेण्याबाबत जे निर्देश आहेत ते माननीय शिक्षण आयुक्तांनी सर्व क्षेत्रीय अधिकारी, शिक्षण उपसंचालक यांना दिलेले आहेत. साहजिकच अत्यंत स्पष्ट हा खुलासा आहे. हा खुलासा अगोदरच येणं आवश्यक होतं. असो, उशिरा का होईना हे स्पष्टीकरण आपल्याला मिळालेलं आहे की राज्यातील सर्व शाळा या अठरा आणि एकोणीस या दोन तारखांना सुरू राहणार आहेत आणि ज्या शाळांमध्ये सर्व कर्मचारी, शिक्षक स्पेशली विशेषतः शिक्षक जर निवडणूक ड्युटीवरती असतील, एकही शिक्षक अध्यापनासाठी उपलब्ध असणार नाही. फक्त अशाच परिस्थितीमध्ये मुख्याध्यापकांनी आपल्या शाळांना त्या विद्यार्थ्यांना सुट्टी देण्याचा निर्णय जाहीर करावा असं स्पष्ट सूचना या ठिकाणी आपल्या राज्याचे आयुक्त, शिक्षण आयुक्त श्री सूरजजी मांढरे यांनी या ठिकाणी दिलेले आहे. तर अपेक्षा करतो आपल्या सर्व ज्या शंका आहेत, जो संभ्रम आहे तो आता दूर झाला असेल. अशाच प्रकारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, पालक यांच्या संदर्भातील महत्त्वाचे निर्णय आपल्यासमोर पोहोचवत राहू. चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. लवकरच नवीन व्हिडिओसह भेटूया. तूर्तास आपली रजा घेतो. धन्यवाद.